आज कोळसेवाडी पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने रुटमार्च काढण्यात आला होता हा रुटमार्च खडेगोलीपासून सुरू होऊन हनुमान नगर असेल त्यानंतर काटे मानवले असेल आनंदवाडी असेल हा संपूर्ण एरियामध्ये कोळसेवाडी पुल स्टेशन असेल त्यानंतर कल्याण डिव्हिजनचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि राखीव पोलीस दलाचे एक फ्लॅटून असा हा रुटमार्च पूर्णपणे पूर्ण काढण्यात आला होता याच्यामध्ये ऐंशी कर्मचारी आणि वीस अधिकारी या पूर्ण रूटमा सहभागी झाले होते आगामी जे सण आहे उद्या दसराचा सण आहे त्यानंतर आगामी ज्या येणाऱ्या उत्सवच्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आला होता आणि लोकांसाठीचं सा आव्हान हे राहील की आगामी सण उत्सव जे असेल त्या तसे शांतमय मार्गाने साजरे करावेत कोणत्याही अफवांना बळी पडू नये काही सोशल मीडियावरती कोणतेही पोस्ट असतील त्या पोस्टची खात्री केल्याशिवाय कोणालाही फॉरवर्ड करू नये अशा प्रकारचं आव्हान करून आजचा हा रूट रूटमार्च कोळशोडी पोलिसांमध्ये काढण्यात आलेला होता